नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? तर माझ्या Chanderi duniyaमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आपण चला आपण आज नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर पहा मंडळी, आपण आता नवीन वनस्पतीची माहिती घेणार आहोत. तर हे पहा आपला हा कडूलिंब. आणि हा कडूलिंब हे मुळातच कडू आहे, पण जेवढं औषध कडू तेवढंच आपल्याला त्याची त्याच्यापासून आपल्याला फायदा जास्त. तर ह्या हे लिंबाचा पाला आहे. तर ह्या लिंबाचा पाला आपण जर सकाळी रोज अनुशापोटी जर ह्याची ही पहा अशी ही एक फांदी घ्यायची, याची एक काडी, आणि हिच्या हा जेवढा पाला आहे सात आठ पानं जी आहेत तर ती सात आठ पानं मंडळी आपण रोज सकाळी अनुशापोटी चावून खाल्ल्यानं आपलं रक्त शुद्ध होतं आणि रक्ताची शुद्धी होऊन आपले जे शुगरचं प्रमाण आहे ते शुगरचं प्रमाण कमी होतं आणि रक्तशुद्धी होती. आणि ह्या कडुलिंबाचे खूप सारे फायदे आहेत. ह्याचं आपण शेतीसाठी सुद्धा ह्याचा उपयोग करू शकतो. ह्याचा लिंबोळी अर्क पण बनवतात आणि शेतकरी ह्याचा निम अर्क बनवून, निंबोळी अर्क बनवून, निम अर्क बनवून हे सगळं शेतीला पण वापरू शकतात. आणि ह्याचा निंबोळ्याने काय होतं, ह्याचं जरी झाड जर शेताच्या बांधाच्या कडेला जर असेल तर ह्याच्या लिंबोळ्या पडणारे ह्या पडल्याने ह्याचं खत पण होतं आणि शेतीसाठी ह्याचा खूप सारा असा उपयोग होतो. शेतीसाठी पण आरोग्यासाठी पण ह्याचा पाला वाटून जर आपण जर आपल्या चेहऱ्याला लावला तर आपल्या चेहऱ्यावरील मुरूम डाग जे असतील ते सुद्धा नाहीसे होतात ह्याच्या पाल्याने. ह्याचे पावडरने सुद्धा आपण ह्याच्या पावडरचा पण बऱ्याच साऱ्या आयुर्वेदिक दुकानात नीम पावडर म्हणून आपल्याला भेटती, तर ती नीम पावडरसुद्धा बऱ्याचशा रोगांवर उपयुक्त आहे. तर मंडळी आपण ह्या लिंबाचा असा फायदा करून घ्यायचा आहे. आणि सर्वात म्हणजे औषधी वनस्पती आहे ही लिंब, कडुलिंब म्हणतात ह्याला. तर कडुलिंब तुम्हाला माहीत असेल, सर्वांनाच माहीत असेल असं मी गृहीत धरते. आणि ज्यांना जर माहिती नसेल तर तुम्ही हे पहा जवळून आणि हे असं झाड शोधा आणि आपल्या आरोग्यासाठी याचा फायदा करून घ्या. ह्याने आपली शुगर कंट्रोल होती, रक्त शुद्ध होतं. आणि जे म डायबिटीसवाले पेशंट आहेत त्यांनी ह्या पाला रोज अनुशापोटी तुम्ही खात जा, तुमची शुगर नक्कीच कमी होईल. तर मंडळी, कसा माझा हा व्हिडिओ तुम्हाला वाटला, आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. तर असा ह्या कडुनिंबाचा आपण उपयोग करून घ्यायचा आहे आणि तुम्हीही सुदृढ राहा, निरोगी राहा, तुम्हाला पण चांगलं आयुष्य लाभू दे अशी मी प्रार्थना करते.
आणि आपण थांबूया इथंच.